ऊन पाहिजे तिला.
हळू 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 अंगावर येत. सगळ्यांना आणि स्वागत आहे सगळ्यांचं आज सव्वीस जानेवारी. तर तर आज प्रजासत्ताक दिनाच्या सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप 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 शुभेच्छा. तर बघा आज माहीचा डान्स आहे. कुठल्या गाण्यावर आहे ग?
मेरे देश की धरती.
मेरे देश की धरती. तर आता परत मी जाणार आहे बघायला. तर मी गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. माही उड ग. आता माही अशी तयार झाली, अशी तयार झाली माही, आहे का नाही?
जा का.
हा जाऊ. ओ काय बरोबर बरोबर. सॉरी म्हणती मला, म्हणती सॉरी मी चहा बिस्किट खाल्लंय. तर माहीत चालेल, दाखवते बघा तुम्हाला. माझा चाललाय स्वयंपाक. आता माझा सगळा स्वयंपाक पण झालाय. आता मी पण जाणार आहे थोड्या वेळानं. होय नेता ना मला?
आणि
जाणार मी पण. इकडे बघा ती गबी. ए अय उतरो, ए उतरे खाली, खाली उतरी. हे बघा माही अशी तयार झाली. अमृता चिवे, अमृता उतरा खाली. बघा ह्या पुरी कशा तयार झाल्या त्या चालल्यात झेंडा वंदनला. आयो स्वेटर घातलाय तू तर,
थंडी किती वाजते?
लाव की मग डोक्यात.
मुलगा आहे ते, मुलगा. मुलगी नाही. मुलगा आहे ते.
तुम्ही लावा दोघी जणी, लावा की.
ही नाही एवढी एवढी.
कसली फुलं आहेत आण तोडून, मला बी एक आण.
बाप आहे
कोण?
आपल्याकडं पोरीचा
हम्म
काय ग?
भाषण झाल्यावर
होय, कोणची सरपंच नाही बघा, कोणची सरपंच?
सरपंच आहे ते.
हम्म काढू का व्हिडिओ पोरींना? कशात मग माहीच तर कसं पटवाट तिरंग्याचं.
दोन दोन आहेत. मला बी लावायचं मॅडम लावतात.
ऊन पाहिजे तिला.
हळू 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 हळू, अंगावर येते अंगावर येते. माही बघा आली की लगेच झाडून मारायला लागली. मला पण झाडून काढ की झाडणात.
इथं राहत की. अहो काय झालं? पॅन्ट.
तर नमस्कार सगळ्यांना. आणि बघा आता आम्ही घरी आलो या. तर आता आम्ही घरी आलोय तर घरीच आमचं जेवण चालू झालंय. आम्ही उन्हाला बसलोय आज लई दिवसातून जेवायला. लई दिवसातून म्हणजे झालं त्याला बरेच कितीतरी वर्ष झालं.
धर
हो ठीक, कशाला ताट आणलंय
ते हिचं करायला
काय करायला? हा हान हान त्यांना हान.
तिला बारक बारका
हो करड पण यायला लागलेत हो का.
शरारती शरारती हाय ती.
हान हान त्यांना हान. शरारती आहे तर माहीचा लुक आज छान वाटायला लागलाय. काय शर्ट वाळाय जाते काय? मस्त वाटायलय माहीचा लुक आज. होय माही, लय भारी दिसतोय.
बारका ताट तिला.
त्याचं वाटतं करड राखाय गेली.
शर्ट राखाय गेली.
एक चमचा आहे का? एक चमचा आहे का?
खाली बस. हा हाय की चमचा.
वांगी भेटली.
हो का पट्ट वाढल्या ती कवा काढायचं डोक्याचं?
आणि इकडे
काय
आणि इकडे ताट माझं मोठं.
अहो काढ की.
तुम्ही स्वतःला ताट आणला ना, आम्ही काय मारले?
मग तिला बारकान म्हणलंय की.
जा जा पळ.
ए काढ की.
त्याला गाठ मारली जोराची. जा जा आधी आणजा जा.
बघू ताट दे मोठं.
ती आणजा आधी जा ताट. हम्म यांची तर चालली जेवायची. काय उलताना भाजी घ्यायची का? भाजी घ्यायला पळी पण नाही आणली.
जाग पळीन उलता मग ही ताट घेऊन ये.
उलताना कशाला पळीन ताट आण.
एकच ताट.
वाटाण्याची भाजी केली तुम्हाला दाखवते पाठीमागच्या कॅमेरा. खायला येत सगळंच बाहेर आणलंय आज. एकच नाही आणि मी कशात खाऊ?
तूच खा की.
आणि तुला? हा तुला भेळ आहे. चपात्या चपात्या.
पहिल्यांदा असं इथं जेवतोय.
बघा जेवायला काय काय आहे.
पप्पाला वेगळं आहे फक्त,
ढोकळा पण, शेव पण,
पण मी भीती
जिलबी पण आणली बघा. माहीच्या शाळेत मिळाली माहीला.
शाळेत नाही
हम्म.
गणपती.
बघा दोस्त,
आम्ही कसं उन्हाला जेवत बसलोय तिघं पण मस्तपैकी. इकडं बघा तिघं बी.
तर या जेवायला. स्वयंपाक सकाळचाच करून गेले होते, त्यामुळं आले आले इथंच म्हणलं उन्हालाच बसावं, कारण लय दिवस झालं मी उन्हालाच बसले नव्हते. म्हणलं बसा उन्हालाच इथं मस्तपैकी. कसं झाली भाजी, कशी झाली? कस का
लय लागलं होतं ना
काय लागलंय?
पहिले, लागलं होतं वाटतं तिला. त्याच्यात ना त्याला पावडर लावावं लागते सारखी, आणि तिने लावलीच नाही ना, भडाभडा रक्त हो
हम्म हम्म पॅन्ट सगळी भरली असेल लाल.
एवढीच हो एवढी गुडघाभर पॅन्टवर.
होय, जाऊ द्या, चला आता आम्ही जेवण करून घेतो. पण झालं बघा आता इथंच बसले मी, आणखी ऊन पण गेलं निघून, तरी पण इथंच बसले बाहेर. आज लय दिवसातून बसले, त्यामुळे जरा थोडं भारी वाटायला लागले. आणि एवढं भारी वाटलं का नाही माहीच्या शाळेत पण जाऊन, लय म्हणजे लय भारी वाटलं. आणि तिथं सगळे शिक्षक लोक हे म्हणजे लयच म्हणजे सगळंच एकदम बालपणीचा दिवस आठवतं असं काही कार्यक्रम शाळेतला बघितला की. तर माहीचं एक शिक्षक होतं, ते पण आले होते भेटायला मला रिक्षामध्ये. ते म्हणत होते म्हणजे बरोबर व्यवस्थित दिसतंय का नाही. पण एवढं तिथं ना काय झालं माहिती आहे का, माणसं बाजूला हटवू हटवूच हे झालं. रिक्षा रिक्षातच बसले होते मी, पण सारखी मध्ये कोण नाही कोण यायचं, सारखं मध्ये कोण नाही कोण यायचं, सारखं हटवायचं, ओ काका बाजूला हो, मावशी बाजूला, हे असंच करावं लागायचं मला सारखं. त्यामुळं मग म्हणलं मला आज हसायला पण लय आलं, कारण की मी गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे आता दोन तीन वर्ष झालं असेल मी गेलेल्या माहीचा कार्यक्रम बघायला. त्यावेळेस पण माहीनं कुठला तर डान्स घेतला होता, संदेसे आते हे डान्स घेतला होता माहीनं, त्यावेळेस गेले होते मी. आणि पिशव्या चालल्या उडून वाऱ्याने. तर येता येता खायला पण आणलं होतं, म्हणलं चला आज सव्वीस जानेवारी आहे, आज काहीतरी. तर सकाळी आम्ही लवकर उठलो होतो आणि लवकर उठून स्वयंपाक बिपाक आवरून व्हिडिओ मोबाईल धरायला काही कुणाला वेळ नव्हता. तर त्यामुळं मग म्हणलं चला आपण असाच एक व्हिडिओ बनवूया. तर म्हणजे जाताना किंवा येताना तर पुढचा जर व्हिडिओ असेल ना तर पुढचा सगळा माहीच्या ह्याचा असेल. आणि माहीचं भाषण करताना सुद्धा म्हणजे माहीच्या डोळ्यातून पाणी येत होतं, एवढं माही मनापासून आणि अंतकरणापासून माहीनं भाषण केलेलं होतं. तर ती पण भाषण तुम्हाला मी ऐकते ऐकवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ती काय करावं लागेल मला, एडिटिंग करावं लागेल थोडासा तो व्हिडिओ, कारण की त्याच्यात गाणी बिणी आहेत ना, तर आवाज भरावा लागेल त्याच्यामध्ये. आणि माहीचा डान्स ती पण तुम्हाला दाखवेल लवकरच, पण माहीचा डान्स मी पूर्णच टाकणार आहे यूट्यूबला, म्हणजे जे आहे ती पूर्ण रिअल. पण भाषण इतकं छान झालं माहीचं की लय भारी झालं, सगळं वातावरण एकदम असं शांत होतं तिथलं, इतका भारी डान्स होता माही, ती भाषण होतं माहीचं, सगळं वातावरण एकदम स्टॉपच झालं. कविता माही म्हणायला लागली, भाषण म्हणजे म्हणायला सुरुवात केली का सगळं स्टॉपच झालं तिथलं, लय भारी वाटलं मला पण. म्हणजे एक कसं आता म्हणजे लय म्हणजे लय भारी वाटलं इतकं की आपली मुलगी आहे बघा. आणि असं भाषण करते एवढं ह्याच्यात. तिथल्या दोन होत्या त्या समोर बसलेल्या, त्यांच्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. इतकं माहीचं म्हणजे भाषण भारी झालं तिथं. तर ती भाषण तुम्हाला बघायचं असेल तर मी नक्कीच यूट्यूबला टाकते. तुम्हाला म्हणजे बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज लई दिवसातून आम्ही बाहेर जेवण केले, कसं वाटतंय ते पण सांगा.